नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतील कलाकारांना सतत काही ना काही दुःखाचा सामना करावा लागत आहे. अशातच सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर उषा नाडकर्णी यांच्या भावाचं निधन झालं आहे. यापूर्वी यांच्या दोन भावंडाचं निधन झाल्यामुळे हा एकुलता एक भाऊ त्यांच्यासोबत होता, पण आता तोही सोडून गेल्यामुळे त्या खूपच खचल्या आहेत. तर मित्रांनो, भावा बहिणीचे नातं हे शब्दाच्या पलीकडचं असतं. या नात्याला कधीच वयोमर्यादा नसते. लहानपणी एकमेकांची छेड काढणे, एकमेकांच्या वस्तू जबरदस्तीने वापरणे, ते बहिणीचं लग्न झाल्यावर भावाने सतत तिच्या आठवणीत व्याकुळ होणे, असं हे गोड नातं असतं. परंतु हे काहीच महिलांच्या नशिबात असतं. परंतु उषा नाडकर्णी यांच्या धाकट्या भावाचे निधन झाले आहे. त्यांच्या भावाचे मंगेश कलबाग असं नाव होतं. उषा नाडकर्णी यांना दोन भाऊ आणि एक बहीण होती, परंतु 2016मध्ये त्यांची बहीण देवाघरी गेली आहे. त्यामुळे मंगेश कलबाग हा एकमेव भाऊ त्यांच्या पाठीशी खंबीर होता. मंगेश हे उषा नाडकर्णी यांचे धाकटे बंधू असले तरीही त्यांनी कधीच त्यांना आपल्या मायेच्या सावलीची कमी भासू दिली नाही. ते सुखादुखात सतत सोबत राहत होते. त्यामुळे उषाताईंना फार मोठे दुःख झाले आहे. तर मित्रांनो, मंगेश कलबाग यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.